हे आहे आपलं व्हेज बर्गर. अगदी देसी बर्गर म्हटलं, बर्गर फ्युजन म्हटलं देसी तरी चालेल. तर का कसं काय थोडंसं हेल्दी आहे, तर कसं काय करायचं ते बघूया. तर नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत देसी बर्गर, ते सुद्धा घरच्या घरी. आणि मेन इन्ग्रेडियंट ह्याच्यात चीज नाही आपण वापरलेली, तर चीजऐवजी काय वापरले तेही दाखवूया. आणि हे हेल्दी का आहे, तर ह्याच्यामध्ये जे पॅटीस आहे ते मी फ्राय वगैरे नाही केलं, कच्चंच पॅटीस घेतलेलं आहे. ते कसं काय तेही बघूया. अगदी झटपट होणार आहे व्हेज देसी बर्गर, ते सुद्धा फ्युजन व्हर्जनसोबत बघूया. अगदी थोडंसं हेल्दी आहे आणि झटपट काही मधली अदली भूक लागली तर हे तुम्ही बनवून इझिली एन्जॉय करू शकता. तर इथं शेजवान चटणी घेतलेली आहे. आता आपल्या प्रत्येकाकडे असते. थोडंसं देसी टच देण्यासाठी थोडंसं तिखट हवं बर्गर, त्यामुळे शेजवान चटणी. आणि इथं घेतलेलं आहे आपल्याला मेयोनीज घेतलं, व्हेज मेयोनीज जे फ्लेवरचं आहे, जे स्पेशल बर्गरसाठी असतं ते आहे. आणि इथं बर्गर बन घेतले, ते बटर लावून भाजून घेतले तव्यावरच. आणि इथं जे लेफ्ट ओव्हर बटाट्याची भाजी असते ना, डोसा भाजी, त्याच्यानेच मी पॅटीस बनवलेले, म्हणजे हातावरती थापून घेतलं आणि काही ऑनियन रिंग्स घेतले आणि टमॅटोचे स्लाईस घेतले. इतकंच लागणार आहे. तुम्हाला हवं तर अजून काही तुमच्या भाज्या आवडत्या असतील तर ते ॲड करू शकता. लाईक कॉर्न वगैरे पण तुम्ही बटरमध्ये फ्राय करून घेऊ शकता किंवा बॉईल कॉर्न घेऊ शकता. आता इथं काही चिली फ्लेक्स आणि मिक्स्ड हर्ब घेतलेलं आहे सीझनिंगसाठी. तर सगळ्यात प्रथम इथं मी मेयो लावते. जे मी म्हटलं की फ्लेवरचं मेयोनीज आहे, तर त्यामुळे ते थोडंसं ऑरेंज कलरमध्ये आहे. बर्गरसाठीच हे वापरलं जातं. तर खालच्या ब्रेडला मी मेयो लावलेला आहे आणि वरच्या ब्रेडला मी शेजवान चटणी लावणार आहे. जर तुम्हाला शेजवान चटणी आवडत नसेल किंवा अवेलेबल नसेल तर तुम्ही इथं ग्रीन चटणी जी असते ना तीसुद्धा लावू शकता. आता इथं जी लेफ्टओव्हर बटाट्याची भाजी होती, तुमच्या घरी लेफ्टओव्हर बटाट्याची भाजी राहिली, ती खायची इच्छा नाही झाली तर नक्की अशा प्रकारे बर्गर करा. अगदी झटपट आणि सपाचट संपून जाईल बटाट्याची भाजी. किंवा नेहमीच तुम्हाला बटाटा वडा खायचा कंटाळा आला असेल तर ह्या प्रकारे अगदी हेल्दी नॉन फ्राय तुम्ही हे बर्गर बनवू शकता. म्हणजे बटाटा वडा आणि पिझ्झाचं कॉम्बिनेशन किंवा बर्गरचं. तर चला, इथं बटाट्याची जी टिक्की ठेवली त्याच्यावरती ऑनियन रिंग आणि काही टमॅटोचे स्लाईस ठेवले आणि त्याच्यावरती स्प्रिंग केलं मी काही चिली फ्लेक्स आणि काही मिक्स्ड हर्ब. तर मिक्स्ड हर्ब नसेल तर तुम्ही ऑरिगॅनो वापरलं तरी चालेल. हे आपल्या पिझ्झा सीझनिंगमध्ये जे सॅश येतात ते ठेवायचे, ते ॲड केलं तरी चालून जाईल. वरती जसं मी म्हटलं, वरच्या ब्रेडला मी शेजवान चटणी लावलेली आहे. वरती ठेवलं बर्गरवरती आणि आपलं रेडी झालं बर्गर. तर चला पटकन जाऊन एन्जॉय करू. आता हे दोन जिन्नस आहे ते महत्त्वाचे, ते स्किप नका करू. शेजवान चटणी आणि मेयोनीज आणि भाज्या तुम्हाला आवडतील त्या तुम्ही घेऊ शकता. रेडी आहे आपलं बर्गर बन किंवा Fusion Desi Burger बन. आवडलं ना तर चला पटकन जाऊन हे देसी बर्गर फ्युजनवालं नक्की ट्राय करा. अगदी छोटंसं हेल्दी ट्रिक मी इथं वापरलेली, मेयोनीज वापरलेलं आहे, बट इथं मी चीज नाही वापरलं कारण की खूप जास्त हेवी होईल. तुम्हाला आवडत असेल चीज थोडंसं हेवी खाण्यासाठी तर नक्कीच इथं चीजचं स्लाईस टमॅटोच्या वरती तुम्ही ठेवू शकता आणि आपलं बर्गर पण विदाऊट फ्राय टिक्की रेडी आहे. थोडंसं हेल्दी म्हणजे हे आपण जे टिक्की आहे ती फ्राय नाही केली आणि लेफ्टओव्हर भाजीने बनवली. तर आवडली असेल ही आयडिया, ही रेसिपी तर नक्की ट्राय करा. झटपट होते, अगदी 5 मिनटात तुमचं बन रेडी आहे, म्हणजे बर्गर रेडी होतो. तर I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा, कारण की सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ बनवण्यासाठी प्रचंड मेहनत असते. तर नक्कीच आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.